पूर्ण अशा रेल्वे मार्गाचा सर्वे करण्यासाठी दोनशे एकोणसाठ लाख रुपये, अर्थात दोन कोटी एकोणसाठ लाख रुपये या सर्वेसाठी या ठिकाणी मंजूर केलेले आहे. आणि फायनान्स मेंबर रेल्वे बोर्ड यांनी या संदर्भाच्या प्रती पाठवलेल्या आहेत. आणि म्हणून या निर्णयाबद्दल सर्वप्रथम मी रेल्वे संघर्ष कृती समिती अहमदपूर ना- नांदेड लातूर रोड व्हाया लोहा अहमदपूर चाकूर लातूर रोड याच्या वतीनं या ठिकाणी मागणी होती. तसं पाहिलं तर आपण मराठवाडा रिजन हा इतर रिजनच्या तुलनेमध्ये मागास आहे, अतिमागास आहे, दुर्गम आहे, डोंगराळ आहे. आणि अशा या मागास भागाचा चिरस्थायी विकास करण्यासाठी या ठिकाणी दळणवळणाची सोय होणं अतिशय महत्वाचं, गरजेचं होतं. कारण आपल्या परिसरामध्ये जर पाहिलं, प्रामुख्यानं ऊस आहे, कापूस आहे, तेलबिया आहे, त्याचबरोबर खनिज संपत्ती, अशा पद्धतीनं मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी साधन सामग्री आहे. मात्र केवळ आणि केवळ दळणवळणाच्या साधनाच्या अभावी या ठिकाणी शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सुशिक्षित बेकार असेल, या सगळ्यांच्या व्यापारी असेल, यांच्या सगळ्यांच्या जीवनावर परिणाम करणारे जे काही घटक आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं रेल्वे. आणि म्हणून रेल्वेला विकासाची जननी असं जर कोणी म्हटलं तर या ठिकाणी धाडसाचं ठरू नये. आणि म्हणून रेल्वे या ठिकाणी तत्कालीन प्रधानमंत्र्यांनी नांदेड बिदर रेल्वे मार्गाची घोषणा केली. आणि नांदेड बिदर रेल्वे मार्गाची घोषणा केल्यानंतर हा मार्ग आपल्या मतदारसंघातून किंवा लोहा, अहमदपूर, चाकूर या भागातून जावं अशा पद्धतीची जनभावना, लोकभावना या ठिकाणी निर्माण झाली. आणि ज्या वेळेस या ठिकाणी ही लोकभावना निर्माण झाली त्यावेळेस पहिल्यांदा मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावं असं वाटतं, बबरुवानजी खंदाडे साहेब यांनी यासाठी खूप मोठा पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन एक समिती या ठिकाणी स्थापन झाली, रेल्वे संघर्ष कृती समिती अहमदपूर नांदेड लातूर रोड व्हाया लोहा अहमदपूर चाकूर लातूर रोड ते बिदर पुन्हा कनेक्टिव्हिटी आहे. आणि मग हे करत असताना या मागणीसाठी एक शिष्टमंडळ दिल्लीला होतं. त्या शिष्टमंडळामध्ये आम्ही तत्कालीन राष्ट्रपती माननीय प्रतिभाताई पाटील ताई, महाराष्ट्राच्या सुकन्या, त्यांची या ठिकाणी आम्ही अधिकृतपणे राष्ट्रपती भवनामध्ये या विषयावर सहा ते सात जणांच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. तत्कालीन आमदार बबनरावजी खंदाडे साहेब, त्याचबरोबर शिवाजीरावजी भिकाने साहेब, बालाजी पाटील चाकूरकर साहेब, एम एन गायकवाड साहेब, बडगिरे ज्ञानोबा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, रेल्वे मंत्री तत्कालीन, आणि या सगळ्यांना निवेदन दिले की हा मार्ग अतिशय महत्वपूर्ण आहे, या ठिकाणी हा मार्ग झाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केली. त्यावेळेस आमचे खासदार सुनील गायकवाड साहेब ते सुद्धा होते, त्या या लोकप्रतिनिधींनी मागणी केली आणि या मागणीच्या अनुषंगानं रेल्वे जे बोर्ड आहे, रेल्वे मंत्रालय आहे, ते खडबडून जागा झालं. या ठिकाणी लातूर रोड नांदेड वाया लोहा अहमदपूर चाकूर लातूर रोड हा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकच्या संबंधानं या ठिकाणी सर्वेला ऑर्डर झाली आणि सर्वेला ऑर्डर झाल्यानंतर आमच्या आशा पल्लवित झाली. अहमदपूरकरांचा आनंद गगनात मावेनासा झाला, कारण रेल्वे आम्ही ऐकलेली, चित्रात पाहिलेली, कधीतरी लातूरवरून, कधीतरी कुर्डवाडीवरून, कधीतरी नांदेडहून आम्ही बसलो, परंतु रेल्वे आता आपल्या गावात येते, आपल्या गावातून धावणार, हा एक आनंद त्या काळामध्ये मोठा होता. आणि म्हणून त्यावेळेस मला आठवतं की अहमदपूरमध्ये आम्ही साखर वाटप केली होती. साखर तत्कालीन आमदार विनायकरावजी पाटील साहेब होते, त्याचबरोबर बाबासाहेबजी पाटील साहेब होते, बाळासाहेबजी जाधव साहेब होते, दिलीपरावजी देशमुख साहेब होते, गणेशदादा हाके पाटील साहेब होते, सर्व पक्षीय नेते. आणि हे करत असताना अहमदपुरांनी जल्लोष केला. परंतु मला या ठिकाणी खेदानं नमूद करावं असं वाटतं की नंतरच्या काळामध्ये सुद्धा याचा सर्वे झाला, परंतु सर्वेच्या नंतर आउटपुट काही आलं नाही. आणि मग वारंवार आम्ही दिल्लीला चकरा मारल्या, महाराष्ट्राला चक महाराष्ट्राला मुंबईमध्ये आम्ही पाठपुरावा केला की नेमकं काय अडचण आहे. मित्रो, त्यावेळेस अतिशय माझ्याकडं तत्कालीन जे प्रोजेक्ट रिपोर्ट्स आहेत साऊथ सेंट्रल रेल्वेचे या मार्गाचे, या सगळ्याचे जो म्हणजे डिटेल्स एस्टिमेट्स असतील किंवा त्याचा रिपोर्ट्स असेल, असा दीड दीडशे पानाचा डिटेल्स रिपोर्ट या ठिकाणी दाखल. त्याचबरोबर हा तत्कालीन कामाचे एस्टिमेटची प्रत आहे, एस्टिमेट मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासासाठी. आणि बघा, आजचा हा जो मार्ग आहे हा दक्षिण आणि उत्तर भारताला जोडणारा अतिशय कमी खर्चिक मार्ग आहे. ज्यावेळेस बबनरावजी खंदाडे साहेब, शिवाजीरावजी भिकाने साहेब यांनी जो प्लॅन नकाशा आम्ही त्यावेळेस तयार केलेले होते, त्या नकाशा ज्यावेळेस आम्ही समोर ठेवला त्यावेळेस अधिकारी सुद्धा म्हणायचे, अरे तुमच्याकडे सगळं रेडी आहे, रेडी मटेरियल आहे. कारण आज बघा, नांदेडवरून लातूर रोडला जर यायचं असेल, बघा, ला नांदेड, पूर्णा, परळी, गंगाखेड असं करत आपल्याला लातूर रोडला यावं लागतं. बघा, आणि हा जर मार्ग झाला, ब्याऐंशी किलोमीटरचा मार्ग आहे फक्त. या ब्याऐंशी किलोमीटरमध्ये नांदेड-लातूर रोड जर जोडला तर दक्षिण आणि उत्तर भारताला जोडणारा सर्वात कमी खर्चिक मार्ग या ठिकाणी आहे. या ठिकाणी बीएसएफ बीएसएफचं केंद्र आहे, लातूरला सीआरपीचं केंद्र, सीआरपीएफचं केंद्र आहे. मोठमोठे सात आठ ते दहा साखर कारखाने आपल्या परिसरामध्ये आहेत. औष विद्युत औषधी प्रकल्प आहे, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, मोठ्या प्रमाणात कापूस या ठिकाणी पिकतो, ऊस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, सोयाबीनचं मोठं या ठिकाणी म्हणजे उत्पादन होतं. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या बाजार मालाला या ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध करून द्यायची जबाबदारी ही लोकप्रतिनिधीची आहे, शासनाची आहे. ही गोष्ट अतिशय ऐतिहासिक आहे. मराठवाड्याच्या विकासाला चालना देणारी आहे. इथल्या गोर गरीब वंचित दुर्लक्षित मागास असलेल्या या तालुक्यांना एक विकासाच्या नकाशावर आणण्यासाठी रेल्वे प्रोजेक्ट अतिशय महत्वपूर्ण असो. रेल्वे संघर्ष कृती समिती एकट्या दुकट्याचा विषय नाही, समितीचा आम्ही मांडतोय. या रेल्वे संघर्ष कृती समितीनं वारंवार जो पाठपुरावा केलेला आहे, खासदार असतील, आमदार असतील, यांनी जो प्रयत्न केलेला आहे, यांचं मी मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आता माझी विनंती आमच्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय या ठिकाणी देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, त्याचबरोबर आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना आमची नम्रतेची विनंती राहणार. आमचे आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांना सुद्धा आमची विनंती राहणार की आपण सर्वपक्षीय एक शिष्टमंडळ या ठिकाणी तयार करून राज्य शासनानं त्यांना सर्वे तर करू दे करू देऊ आपण, सर्वेची यंत्रणा जी आहे ती पॅरलल चलेल, परंतु या मार्गासाठी जो खर्च लागणार आहे, साधारणतः गेल्या वेळेस यामध्ये दोन हजार तीनशे चोपन्न करोड रुपये तत्कालीन वेळेस त्याचा आपल्याकडे डीपीआर आहे, हो, दोन हजार तीनशे चोपन्न करोड रुपयाचा या ठिकाणी या मार्गासाठी म्हणजे पैसे लागणार होते. आज थोडीशी वाढ होईल, सगळ्या डीएसआर मध्ये वगैरे वाढ झाल्यामुळे जमिनीच्या किमती वगैरे ती होईल. माझी विनंती अशी राहणार आहे की हा मार्ग पूर्णत्वास जाण्यासाठी या मार्गाचा अर्धा खर्च हा राज्य शासनानं उचलण्यासंबंधानं आता तातडीनं गती घेणं गरजेची आहे. आणि म्हणून यासाठी सुद्धा सर्वांनी गट तट सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूया आपण, विकासासाठी आपल्याला एकत्र यायचंय, कारण आधी नाही तो कभी नाही. हे एक इथल्या प्रत्येकाने ध्यानी मनी चित्ती ठेवणं गरजेचं आहे. रेल्वे हा विकासाचा राजमार्ग आहे. इथल्या गोरगरिबाच्या हाताला काम मिळण्यासाठी, नवयुवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी, उद्योगधंद्याच्या उभारणीसाठी, शेतीच्या मालाला किफायतीशीर बाजारपेठ मिळण्यासाठी, अशा प्रत्येक गोष्टीसाठी परिणाम करणारा एक घटक जर महत्वपूर्ण कोणता असेल तर ती भारतीय रेल्वे. आणि म्हणून ही रेल्वे आपल्या दारातून गेली पाहिजे, आपल्या मतदारसंघातून गेली पाहिजे, आपल्या तालुक्यातून गेली पाहिजे. यासाठी प्रत्येकाने धडपडणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी सर्वांना नम्रतेची हात जोडून विनंती राहणार, सर्व कार्यकर्ते, सर्व राजकीय नेते, पुढारी, पत्रकार, विविध संघटनाचे प्रतिनिधी असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी आपण मागणी मांडूया. राज्य शासनाकडून ही मागणी निश्चितपणाने मंजूर करून घेऊया. राज्य शासन सकारात्मक आहे.